गावातून आपण सरळ आल्यानंतर प्रथम आपणाला या ठिकाणी एक हनुमानरायाचे मंदिर लागते व असा हा गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आपणाला पाहायला भेटत आहे. हनुमानरायाचे मंदिर, हे पहा हनुमानरायाची मूर्ती, खूपच वेगळ्या पद्धतीची हनुमानरायाची मूर्ती आपणाला गडावर पाहायला भेटते. पुन्हा आपण थोड्या वेळाने येऊन व्यवस्थित आपण दर्शन घेऊ. हे पहा, सर्व गड व्यवस्थित आपण आज पाहणार आहोत. गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आहे. रात्रीचे आता 9 वाजलेत. आपण आता पूर्णगडाच्या या अशा ठिकाणी पोहोचलो आहे. सकाळचे आता बरोबर 5:30 वाजून 5 मिनिटं झालेत. आम्ही पूर्णगडवर जो महादरवाजा आहे त्याच्या आतील बाजूस झोपलो. गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आपणाला गडावर पाहायला भेटत आहे व दरवाजाच्या वरील बाजूस आपणाला या ठिकाणी नक्षीकाम केलेले पाहायला भेटत आहे. शिलालेख आपणाला परंतु पाहायला भेटत नाही. गडाच्या आत आल्यानंतर या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटत आहेत. ह्या दोन्ही बाजूला दोन व्यवस्थित अशा व आत आत आल्यानंतर आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. तरी आपण या ठिकाणी मुक्काम केला होता. आता आपण गडफेरी करण्यास सुरुवात करू. व्यवस्थित असं आपण गड पाहणार आहोत. छोटेखानी गड आहे पण खूप सुंदर असा गड आहे हा. आता या बाजूने आपण सुरुवात करू गड पाहण्यासाठी. अप्रतिम नजारा, समुद्र, अरबी समुद्र दिसत आहे. गडाच्या आतील भाग व त्या ठिकाणी सर्वोच्च उंच भाग बोलू शकतो तसा आहे. हा पहा असा गोमुखी पद्धतीचा महादरवाजा.
त्या ठिकाणी एक विहीर आहे. हे पहा, महादरवाजा कसा दिसतो इथून. ते गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आपणाला असा इथून दिसत आहे. आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. एक झाड आहे. प्रत्येक बुरुजामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं, बंदुकीचा मारा करण्यासाठी अशा जंग्या आहेत व लक्ष ठेवण्यासाठी अशा या खिडक्यासुद्धा सर्व बाजूला आपल्याला प्रत्येक बुरुजावर पाहायला भेटत आहेत. समुद्राच्या बाजूने किंवा सर्व दिवा लावण्याची सोयीसुद्धा अशी या ठिकाणी आहे. असा हा असं जर पाहिलं तर अशी सोय दिसते बसण्यासाठी, बहुतेक असावी सोयी. यासाठी या ठिकाणी झेंडा बुरुज. हे बघा, बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या.
पूर्णगड हा रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरीपासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर किल्ला आहे. हा किल्ला छोटा आहे, पण आधुनिक भारतीय नौदल म्हणून विकसित झालेल्या कान्होजी आंग्रेंच्या नौदलासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील हा एक महत्त्वाचा किल्ला आहे. किल्ला 22 एकरमध्ये पसरलेला आहे आणि मुचकुंदी नदी किनारी आहे, उत्तरेकडील टोकावर आहे. हा किल्ला कान्होजी आंग्रेंच्या बंदरांपैकी एक तळ म्हणून ओळखला जातो. याचा उपयोग ब्रिटिश सैन्यांच्या बचावासाठी आणि छापा टाकण्यासाठी केला जात असे आणि इतर उपयोगी लोकांशी व्यापार करण्यासाठी वापरला जात असे. काही लोकांच्या मते ते शिवाजी राजाने बांधले होते, तर काही लोक मराठा ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांना श्रेय देतात. पेशव्यांच्या राजवटीत या किल्ल्याचा महसूल कमी होता.
या ठिकाणी पाणी जाण्याची सोय असावी. जंग्या.
किल्ला काळ्या बेसाल्ट खडकाचा वापर करून बांधला आहे आणि त्याचा आकार आयताकृती आहे. प्रवेशद्वारावर आपणाला मारुतीची मूर्ती आहे. प्रवेशद्वारावर चंद्र, सूर्य, गणपती हा असे दगडात कोरलेले आहेत. किल्ल्याच्या आत पवित्र तुळस स्टँड आणि इमारतीचे अवशेष आहेत. दुसरे गेट समुद्राच्या बाजूने अप्रतिम दृश्यासह उघडते. कान्होजी आंग्रे यांच्या नौदल सामर्थ्याच्या खंबीर कारकिर्दीचा इतिहास असलेल्या महासागर आणि पूर्णगड समुद्रकिनाऱ्याचे मनमोहक दृश्य येथून ध्वज उभा असलेल्या सभ्य उंचीवर चढण्यासाठी पायऱ्या आहेत.
अप्रतिम नजारा. खाली उतरण्यासाठी व्यवस्थित अशा पायऱ्या सुद्धा आहेत. आता आपण जो सर्वोच्च भाग आहे त्या ठिकाणी जाऊ. झेंडाकाठी बुरुज, बसण्यासाठी सोय, बाग आहे.
अशा पायऱ्यासुद्धा आहेत वर येण्यासाठी. सूर्यनारायण उगवण्यास सुरुवात झाली आहे. पूर्णगड आपण आता व्यवस्थित पाहत आहोत. छोटेखानी गड आहे, अर्धा तासात होऊन जाईल, परंतु सुंदर आणि अप्रतिम बाणकोट किल्ला आहे. त्या पद्धतीचाच हा सुद्धा अतिशय सुंदर प्रकारे मेंटेन केलेला किल्ला आहे. ढालकाठी बुरुज. पुन्हा जे आपण ज्या ठिकाणी सुरुवात केली होती त्या ठिकाणी येऊन पोहोचून गेलो. म्हणजे आपण गडाची जी वरची बाजू आहे ती आता पूर्ण पाहिली आहे. आता गडाच्या आतील भाग व बाहेरून पाहून घेऊ. आत काही जास्त अवशेष नाहीत, थोडेफार आहेत. तुळशी वृंदावन आहे. या ठिकाणी वर चढण्यासाठी पायऱ्या आहेत. आपण पायरी मार्ग आहे.
गडातील पाणी बाहेर जाण्यासाठी अशी सोय केली आहे आणि याच्यातून आउटलेट आहे. या ठिकाणी एक रूम आहे, तोही पाहू जाऊन गडाचा व्ह्यू. बुरुजाच्या आतील भागात आपणाला असा एक रूम पाहायला भेटत आहे. सुंदर रूम म्हणजे व्यवस्थित मेंटेन आहे, हे पाहू शकतो. हा एक चौतारा आहे आणि हा एक आहे. आता त्या बाजूला जाऊ आपण. आता गड एकदा बाहेरच्या बाजूने पाहून घेऊ. सर्व चारी बाजूला राऊंड मारून येऊ. त्याच्या अगोदर मंदिरात जाऊन येऊ. मूर्ती व बाजूला एक गदा आहे. गडाची आपण आता चारी बाजूनी व्यवस्थित अशी बाहेरून गडफेरी पूर्ण करू. चला, हनुमान मंदिरापासून आपण आता सुरुवात केली आहे. बाणकोटला सुद्धा सेम असा चारी बाजूनी आपण राऊंड मारू शकतो. त्या ठिकाणी त्या किल्ल्याला सुद्धा खूप सुंदर अशी सोय करण्यात आली आहे. हे बघा, बुरुज येथे खूप मोठे आहेत. आतून आपणाला खूप छोटे वाटतात, परंतु बाहेरून जर पाहिलं तर यांची भव्यता आपल्याला लक्षात येते. अशी भव्य दिव्य बुरुज आहे ती.
या ठिकाणचा जो पाहिला तर डबल बुरुजागतच दिसत आहे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित पाहता येईल गड. थोडं उजाडलं आहे समुद्राचा भाग. अथांग समुद्र आणि आपला हा किल्ला. या आत बुरुजात रूम आहे. हे नवीन बांधकाम दिसत आहे एवढं छोटंसं. या ठिकाणी एक हा असा दरवाजा. बुरुजांची जर भव्यता पाहिली तर पाहतच राहावी अशी आहे. आपण आता फिरत या बाजूला आलो. पुन्हा आपण मुख्य दरवाजाजवळ पोहोचून जातो. हे पहा, त्या ठिकाणी मुख्य दरवाजा. सेम बाणकोट किल्ला आहे.
व ही एक विहीर, ही अशी विहीर आहे. जाण्यासाठी पायऱ्या होत्या, परंतु त्या बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. बाहेरून गडफेरी करून आपण आता पुन्हा मुख्य दरवाजा महादरवाजापाशी पोचून गेलो. हे फुलसुद्धा असे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे पहा मुख्य महादरवाजा. आपण गाडी या ठिकाणी पार्किंग करतो व पार्किंग केल्यानंतर आपणाला किल्ल्याकडे जाण्यासाठी या ठिकाणावर आहे. 5 मिनिटात आपण गडावर पोचून जातो. फणस किल्ल्याकडे असा हा जाणारा मार्ग आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे व समोर आपणाला दिसत आहे सिद्धेश्वर मंदिर. आता आपण मंदिरात जाऊ, दर्शन घेऊन या ठिकाणी आपली गडफेरी पूर्णतः संपेल. कोकणातील मंदिरे खास वेगळे असतात, वैशिष्ट्यपूर्ण अशी पाहू शकते. कोकणातील बऱ्याच ठिकाणी आपणाला ह्याच पद्धतीची मंदिरे पाहायला भेटतात. मंदिरामध्ये आपण आलो आता. सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन आपली आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे. सिद्धेश्वर मंदिराला लागूनच आपणाला राम मंदिर पाहायला भेटत आहे. राम मंदिर.